satara जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीने पूरग्रस्तांना मदत म्हणून मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्याकडे मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी एक कोटी रुपये तसेच संचालक मंडळाच्या भत्त्यातून आणि बँकेच्या कर्मचाऱ्यांच्या पगारातून बावीस लाख छप्पन्न हजार रुपये असा एकूण एक कोटी बावीस लाख छप्पन्न हजार रुपयांचा धनादेश बँकेचे अध्यक्ष खासदार nitin patil, मदत आणि पुनर्वसन मंत्री makrand patil यांच्या हस्ते सुपूर्त करण्यात आला. यावेळी उपमुख्यमंत्री aajit pawar, Eknath Shinde, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, संचालक राजेंद्र राजपुरे, प्रदीप विधाते, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राजेंद्र सरकाळे आदी उपस्थित होते. ही रक्कम राज्यातील अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकरी, कष्टकरी व सामान्य जनतेच्या मदतीसाठी समर्पित केली आहे.